तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला फोन आला वाल्मिक कराडचा. मला आश्चर्य वाटलं.
जेलमधून?
आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्यासमोर फोन आलेला मी पाहिलेला आहे. कृषी विभागात तो भ्रष्टाचार झालेलाच आहे. क्लीन चिट कोर्टाने जरी दिलेली असली तरी नैतिकदृष्ट्या बघितलं तर कृषी विभागाचा तो घोटाळा आहेच. आणि वाल्मिक कराड कोणाचा पाठीराखा आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, फक्त परळीला किंवा बीडला नाही. आजही वाल्मिक कराड जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. एकदा तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला फोन आला वाल्मिक कराडचा. मला आश्चर्य वाटलं.
जेलमधून?
आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्यासमोर फोन आलेला मी पाहिलेला आहे. कोणाला कसं सांगू? आणि
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सांगण्याचा मुद्दा हा की अशा व्यक्ती ज्यावेळेस असे गुन्हे करतो त्यावेळेस मोठा सपोर्ट असतो आणि हा धनंजय मुंडेंचा आहे, काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे मला असं कदापि वाटत नाही की अजितदादा जरी बोलले असतील तरी अशा पद्धतीनं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे.
म्हणजे वाल्मिक कराडांचा जेलमधून फोन आला होता तुमच्या समोर बसलेले व्यक्ती.
हो, आला होता.
हा गंभीर प्रकार, याची आपण काही तक्रार वगैरे?
चालूच आहे, हे चालतच आहे, हे चालतच आहे.
म्हणजे वाल्मिक कराड
करतो.
तुम्ही या बाबतीत काही तक्रार वगैरे?
मग या प्रकरणात चौकशी व्हायला पाहिजे ना.
मी चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, तीन महिन्यापूर्वी चौकशी झाली पाहिजे काय तिथं सगळंच सरकार त्यांना हे करतात, मग हे राजकीय सपोर्टशिवाय थोडी होऊ शकते सगळ्या गोष्टी. आणि म्हणून धनंजय मुंडेंचा इथं सगळीकडे रोल आहेच आहे.
maharashtra.